Audio Jungle.
अहमदनगरला चेष्टा मस्करी केल्याच्या रागातून कात्रीनं मित्राचा खून करणारा आरोपी शमशुद्दीन निजामुद्दीन खान, राहणार मुकुंदनगर, याला भिंगार कॅम्प पोलिसांनी पुण्यातून अटक केली असून रविवारी न्यायालयानं चार डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. मुकुंदनगर भागातील एका मेडिकलजवळ शुक्रवारी एकोणतीस नोव्हेंबरला सायंकाळी सातच्या दरम्यान जिशान रुस्तम अली खान, शमशुद्दीन निजामुद्दीन खान, रेहान अब्दुल लहक शेख, फैजन सोहराब अली खान हे चौघे मित्र एकमेकांशी चेष्टामस्करी करत होते. यावेळी शमशुद्दीन निजामुद्दीन खान याला राग आल्यानं त्यानं काउंटरवर ठेवलेल्या कात्रीनं जिशान रुस्तम अली खान, वय वर्ष अठरा, मुकुंदनगर या ठिकाणी राहणारा, याला भोसकलं. उपचारादरम्यान त्याचा शनिवारी तीस नोव्हेंबरला मृत्यू झाला. मयत जिशानचा भाऊ नसीब अली रुस्तम अली खान, वय वर्ष पंचवीस, हा याने दिलेल्या फिर्यादीनुसार शमशुद्दीन निजामुद्दीन खान विरोधामध्ये भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता.
Audio Jungle.